एंजल प्रिया, पापा की परी अशा मुलींच्या नावांनी प्रोफाईल बनवून सोशल मीडियावरून केलेल्या फसवणुकीचे प्रकार यापूर्वी सुद्धा घडले. मात्र आता महिलांचे फोटो वापरून चक्क सरकारलाच गंडा घालण्याचा प्रयत्न बारा जणांनी केलाय. महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगरमध्ये हा प्रकार उघडकीस आलाय. लाडकी बहीण योजनेबाबतचा हा नेमका घोटाळा काय घडला आणि तो पकडला कसा गेला याबाबतची सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहतात loksatta live. तर मंडळी, महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जेव्हापासून घोषित केली तेव्हापासूनच या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि हाच प्रतिसाद पाहता आता जुलै व ऑगस्ट महिन्यांनंतर सप्टेंबरमध्ये सुद्धा या योजनेसाठी अर्ज भरता येणार आहे अशी मुभा, अशी परवानगी राज्य सरकारने दिलेली आहे. या योजनेचा पहिला हप्ता म्हणजेच जुलै व ऑगस्ट या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये पाठवण्यात येणार होते. आतापर्यंत कोट्यावधी महिलांना त्यांचा हा सन्मान निधी प्राप्त झाला असला तरी अद्याप काही अशा महिला आहेत ज्यांना हे पैसे मिळालेले नाहीत. मात्र एकूणच या योजनेचं यश आणि या योजनेला मिळत असलेला प्रतिसाद पाहता यामध्ये आता काही घोटाळे सुद्धा होऊ लागले. छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड तालुक्यात हा नवा घोटाळा आता समोर आलेला आहे. काही पुरुषांनी महिलांचे फोटो वापरून लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्ज केल्याचं निदर्शनास आले आणि याबाबत आता सध्या चौकशी सुद्धा सुरू आहे. नेमका हा प्रकार कसा काय उघडकीस आला हे आता आपण जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांना महिन्याला दीड हजार रुपये असा सन्मान निधी देण्यात येतो. याच निधीचा फायदा घेण्यासाठी कन्नड तालुक्यातील बारा पुरुषांनी महिलांचे फोटो वापरून लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला होता. आता या कन्नड तालुक्यामध्ये एकूण ब्याण्णव हजाराहून अधिक अर्ज प्राप्त झाले होते. महिला व बाल विकास कल्याण या खात्याअंतर्गत जेव्हा या अर्जांची पडताळणी चालू होती तेव्हा त्यांच्या ही बाब निदर्शनास आली की या बारा अर्जांवरती फोटो जरी महिलांचे वापरण्यात आले असले तरी त्यासोबत जोडलेल्या डॉक्युमेंट्समध्ये, कागदपत्रांमध्ये माहिती ही पुरुषांची दिलेली आहे. अगदी नावापासून ते हमीपत्रापासून आधार कार्ड ते अगदी बँकेचे डिटेल्स सुद्धा पुरुषांनी स्वतःचेच दिले होते, मात्र फोटो मात्र एका महिलेचा लावलेला होता. या बारा भावांचा बहिणींच्या तोंडचा घास पळवण्याचा हा कट लक्षात येता, ही बाब निदर्शनास येता यांची आता चौकशी सुरू करण्यात आलेली आहे आणि या सगळा प्रकार उघडकीस आल्यामुळे आता आणखी नीट काटेकोरपणे या सगळ्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया पुढे पार पडते.
दरम्यान अशा प्रकारच्या घोटाळ्याची ही पहिलीच घटना नाही, तर यापूर्वी सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा या प्रकारचा एक घोटाळा उघडकीस आला होता. सातारा जिल्ह्यामधील एका व्यक्तीने तीस जणांच्या आधार कार्ड क्रमांकाचा, आधारच्या डिटेल्सचा गैरवापर करून तब्बल तीस वेळा लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरला होता. पनवेलमधील एक महिला जेव्हा आपला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरत होती तेव्हा तिचे डिटेल्स हे तिच्या अर्जामध्ये स्वीकारलेच जात नव्हते आणि त्यानंतर असं लक्षात आलं की या महिलेच्या आधार कार्ड क्रमांकावरून अगोदरच नाव नोंदणी झालेली आहे, अर्ज भरण्यात आलेला आहे. त्यानंतर हा एकूण प्रकार उघडकीस आला आणि या व्यक्तीने ज्याने तीस आधार कार्ड क्रमांकाचे डिटेल्स वापरून तीस अर्ज केले होते त्याचा शोध लागला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या तीस आधार कार्ड नंबरवरून केलेल्या अर्जांमध्ये सव्वीस बँक अकाउंटवरती चक्क तीन हजार रुपये जमा सुद्धा झाले होते. दरम्यान वारंवार होणारे हे घोटाळे लक्षात घेता आता यापुढे लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही अर्ज प्राप्त होतील त्या अर्जांची पडताळणी ही अधिक काटेकोरपणे करण्यात येणार आहे. आणि आणखीन एक बदल यानुसार करण्यात आलेला आहे, तो म्हणजे यापूर्वी ज्या अधिकाऱ्यांना लाडकी बहीण योजनेसाठीचा अर्ज भरण्याची अधिकार परवानगी देण्यात आली होती ती काढून घेण्यात आलेली आहे आणि आता केवळ आणि केवळ अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातूनच आपल्याला लाडकी बहीण योजनेचा अर्ज करता येणार आहे. इतकंच नाही तर नारी शक्ती दूत ॲप आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट होती ती वेबसाईट सुद्धा तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेली आहे. दरम्यान राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून प्रचंड प्रतिसाद मिळतोय. तब्बल दोन कोटी महिलांना दीड हजार रुपये प्रत्येकी असा सन्मान निधी लक्षात घेता राज्य सरकारच्या तिजोरीतून या प्रकल्पासाठी, या उपक्रमासाठी तब्बल शेहेचाळीस हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली होती. आपणही आतापर्यंत जर लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला नसेल आणि आपण पात्रता निकषांमध्ये योग्य असाल तर आपण हा अर्ज लवकरात लवकर आपल्या अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून भरून घ्यावा आणि या सन्मान निधीचा लाभ घ्यावा. बरं, ज्या महिलांना अर्ज भरून त्याचं डीबीटी लिंक आणि सगळे पात्रता निकष पूर्ण करूनही अद्याप पैसे आलेले नाहीयेत त्यांनी थोडी अजून वाट पाहावी आणि आपण नक्की सगळे पात्रता निकष पूर्ण करताय का, आधार कार्ड आणि बँकेचं लिंकिंग पूर्ण झालेलं आहे का, हे सगळं तपासून पाहावं. कुठल्या कुठल्या गोष्टींची गरज आहे हे जर आपल्याला पुन्हा एकदा जाणून घ्यायचं असेल तर Loksatta लाईव्हच्या युट्यूब चॅनलवरती आम्ही अगोदरच त्याचा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलाय. आपल्या सोयीसाठी मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, ती लिंक सुद्धा आपण नक्की पडताळून पाहावी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.